नमस्कार, मी साक्षी वांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी आगामी 288 नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये महायुतीला 2/3 बहुमत मिळेल तसंच 51% अधिक मतदान मिळेल असा विश्वास काल व्यक्त केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीने मुंढवा येथील जमिनीच्या व्यवहारात 21 कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरण्यास टाळाटाळ केल्याचं आता उघड झालंय. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने नोटीस बजावूनही शुल्क न भरल्याने सरकारने कंपनीला बाजू मांडण्यासाठी 4 डिसेंबरपर्यंत आता मुदतवाढ दिली आहे. यानंतर खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या पुढाकाराने आयोजित खासदार क्रीडा महोत्सवाचा समारोप उद्या 27 नोव्हेंबर रोजी गणेश कला क्रीडा मंच येथे होणार आहे. सोहळ्याला बॉलिवूडचा प्रसिद्ध कलाकार अक्षय कुमार उपस्थित राहणार असून 2 आठवड्यांच्या या महोत्सवात बालगटापासून ज्येष्ठांपर्यंत 40,000हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. पुण्यात शेअर बाजारात गुंतवणुकीवर भरघोस परतावा देण्याचा आमिष दाखवून सायबर चोरट्यांनी एका ज्येष्ठ नागरिकाची 15,56,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली आहे. गुंतवणुकीनंतर परतावा मिळाल्याचं खोटं संदेश पाठवून रक्कम काढून घेण्यात आली. तर या प्रकरणी कोथरूड पोलीस ठाण्यात संबंधित सायबर चोरट्यांविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परिसरात बिबट्या दिसल्याच्या घटनेनंतर प्रशासनाने विद्यार्थी, कर्मचारी आणि रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती कार्यशाळा आयोजित केली होती. वन विभाग आणि रेस्क्यू टीमच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या हालचाली, मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी आवश्यक खबरदारी आणि सुरक्षा उपायांबाबत मार्गदर्शन केलं. यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने ड क्षेत्रीय कार्यालय भोसरी येथे स्वच्छतेतून सुंदरता हा उपक्रम राबवलाय. या उपक्रमांतर्गत संवेदनशील ठिकाणांवरून टाकाऊ वस्तूंवर कलात्मक प्रक्रिया करून आकर्षक कलाकृती तयार करण्यात आल्या आणि परिसराचं सुशोभीकरण देखील करण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार स्मृती कोप्पीकर यांनी दिलीप पाडगावकर स्मृती व्याख्यानात सांगितलंय की भारतातील 70% नागरिक बातम्यांसाठी सोशल मीडियावर अवलंबून आहेत. यामुळे प्रशिक्षण नसलेल्या इन्फ्लुएन्सर्सचं वर्चस्व वाढलंय. पारंपरिक पत्रकारिताऐवजी अशा व्यक्तींचं महत्त्व आता अजेंडा म्हणून ठरतंय. एका स्थानिक नागरिकाने आपला अल्टो गाडीच्या छतावर डॅश कॅमेराऐवजी पूर्ण आकाराचा CCTV camera बसवल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. दुकानं आणि सार्वजनिक ठिकाणी वापरला जाणारा हा मोठा कॅमेरा गाडीवर बसवल्यामुळे नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. तर गाडीला लॉर्ड अल्टो हे टोपण नाव देखील मिळालंय. आंबेगाव खुर्दमधील दुगड शाळा परिसरात काल मध्यरात्री कोयता घेऊन आलेल्या टोळीने प्रचंड दहशत माजवली आहे. रात्री सुमारे 12:30 वाजता अटल 12 भागात या टोळीने रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांची बेछूट तोडफोड केली आहे. अचानक झालेल्या हल्ल्याने आता संपूर्ण परिसर हादरून गेलाय.
आणि वारजे परिसरात दुचाकीच्या धक्क्यातून झालेल्या वादात एका तरुणाने दाम्पत्याला मारहाण करून त्यांच्याकडील 9 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. तर या प्रकरणी तक्रार देण्यासाठी गेलेल्या पीडित दाम्पत्याला पोलिसांनी दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत पोलीस ठाण्यातच थांबवून ठेवलं. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करताच त्यांना परत पाठवलं असून या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut. धन्यवाद.